Hi guys, good morning, welcome or welcome back to Chavan Sisters. आणि आज स्पेशल सोनल करणार आहे माझ्यावर साऊथ लुक. आणि बघा, साऊथ लुक करणार आहे आणि सकाळचा ब्रेकफास्ट माझा कोकोनट आहे, कोकोनट वॉटर पिते. सो छान वाटतं, म्हणजे फ्रेश रिफ्रेशिंग आहे कोकोनट वॉटर, त्याच्यामुळे मस्त वाटतं ब्रेकफास्ट केल्यावर. आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे मार्केटमध्ये, कारण की आम्हाला गजरे आणायचे आहेत, ते आम्ही विसरलो. सो ते पटापट आणतो आणि मग भेटू. आता मी आणि सोनल निघालेलो आहोत गजरा आणायला. So let's go. आणि ते जाम बोन भाई, एवढा नेक्स्ट लेवलचा ऊन आहे ना, काय सांगू. तर गाईज, आता आम्ही मस्त मोगऱ्याचे गजरे घेतलेले आहेत आणि आम्ही इथेच येतो घ्यायला. आता चला,
शूटसाठी आता आम्ही मस्त फोटोशूट करणार आहे, गजरे लावणार, साऊथ इंडियन लुक.
शूटसाठी घेतलेत गजरे, मस्त लुक करणार आहे. हो, सांगितलं.
Thank you.
Guys, इथे मिसळ पाव आहे खायला आणि आम्ही करतोय, कारण की खूप उशीर झाला, अजून शूट करायचंय आम्हाला, शूट करायचंय, त्याच्यामुळे आता खाऊन घेतो.
अच्छा, मग येऊ आपण मे महिन्यात.
कशी झाली आहे मिसळ पाव?
एक नंबर.
मी बनवली, मम्मीने बनवली.
पण गरम होत आहे.
लाईट गेले बरोबर, आजच गरम होतंय जाम.
तर गाईज, इथे मी साडी वेअर करून रेडी आहे. इथे स्वप्नाताईचा लेडी क्राफ्टचा ब्लाऊज आहे आणि ही माझी साडी आहे जी मला इरफान टेक्स्टाईल्समधून रिसीव्ह झाली. आणि इथे सोनल आहे आणि इथे स्टुडंट्स आहेत आणि आम्ही करणार आहोत
मला देवाचे ये मैं हूँ, ये मेरे फ्रेंड्स है और यहाँ हमारी पार्टी होती है.
साऊथ. और यहाँ हमारा मॉडल डेमो लुक हो रहा है. तो चला सुरुवात करूया.
चला आता आम्ही स्टार्ट करतो.
बोलो, फिर से बोला.
यार, मैं भूतनी बनी हूँ अभी.
अब वो स्क्रिप्टेड हो जाएगा.
नहीं बाबा, मला नाही काय बोलणार.
अरे
कॉम्प्लिमेंट दिलेले.
नहीं बाबा, आज मैं मेकअप में
अजून आम्ही लुक नाही दाखवलाय.
तर हा,
सगळे उठले. मी घाबरली इथे कोण आलं.
सगळे उठले, घाबरले.
सगळे उठले. अजून आम्ही तुम्हाला लुक नाही दाखवलाय. रिव्हील करू.
अभी बोलो, क्या बोल रहे थे, बोलो.
बोलो बोलो.
आपने बहुत अच्छा मेकअप किया है, लग नहीं रहा है कि आपने
कोणालाच नाही यायचंय दिव्यानी. ये ये लवकर.
भाई नहीं आए.
कसा वाटला लुक मग?
बहुत ही प्यारा लग रहा है.
एकदम रिअल मध्ये.
छान वाटतंय.
छान वाटतं.
हा रिअलच आहे तो.
म्हणजे तुम्हाला असं मनाला म्हणजे हवं होतं, असंच मला शिकायचं होतं, ते वाटतंय ना?
गॉर्जियस. हाँ.
ग्लास फिनिश वाटतं ना?
ते तसं जास्त वाटत नाही.
Glass finish.
अभी ऐसा मन कर रहा है आपका एक हाथ लो घर पे लेके जाओ.
भारी.
आणि माझी नजर पण त्या काढत होत्या.
हा, नजर पण काढा होत्या.
खूप छान झालाय मला पण आज हेअरस्टाईल वाटतं.
मला पण मला पण असा लुक माझा फर्स्ट टाइम झालाय. मी फर्स्ट टाइम केला आणि दीदीवर पण फर्स्ट टाइम झालाय लुक.
हम्म. झालाय साऊथ लुक खूप छान वाटतं सोबर, म्हणजे जसं गॉडी गॉडी लिपस्टिक लावतात, हेवी करतात, तेव्हाच आपल्याला वाटतं की काहीतरी मेकअप केलाय असा.
खूप छान वाटतं. मेकअप खूप मस्तच वाटतोय.
पण आज या सिम्पल सोबर मध्ये पण आपल्याला असं वाटतं की ती you know elegant वाटतं एकदम बॉलिवूड फील.
आणि आमची एकच रिंग लाईट आहे, आम्ही एकाच रिंग लाईट वरती आहोत.
हा, की आमच्याकडे रिंग लाईट्स पण नाहीत एक्स्ट्रा.
आणि रिंग लाईट समजा बंद जरी केली ना तरी मेकअप बघू शकतो. भारी वाटतं ना? आवडला ना सर्वांना?
हो.
Thank you. आता म्हणजे तुम्हाला जे लिपस्टिक वाटत होतं, लिपस्टिक डार्क, लिपस्टिक लाईट लावली तरी आपल्याला लुक चांगला भेटणार. चला आता आम्ही बघू.
क्लायंटचं असतं, क्लायंटला जर हेवी असेल.
भाई मेकअप करने वाले को भी हटने
हवा हवा
हे फ्लॅशलाईटच हलवलं.
दिसत नाही.
काय दिसते? सुंदर. Thank you.
Dance class चालू करणार आहे दीदी.
Dance class.
दीदी चालू करणार आहे डान्स क्लास.
ह्याच्यामध्येच घेतलेलं ना स्लोमध्ये. आता आम्ही इथे आलोय बाहेर शूट करायला आणि ही आहे साडी ज्याची ॲड करतोय आणि हा लेडीक्राफ्टचा ब्लाऊज.
साईचा सुंदर ब्लाऊज आणि सोनल मेकओव्हरचा मस्त मेकअप.
वा, चला आई आली परत कुठे?
पटापट एप्रिल बॅचचे बुक सीट्स बुक करा. माझी आता वाटतं ही पप्पी घेऊनच राहणार आहे.
चला आता शूट करतो बाबा, काळो खायला आला.
तर गाईज, भांडे आपटतात. तर गाईज, झालंय आता, मी फ्रेशअप वगैरे झाले, क्लीन केलेलं आहे फेस आणि आता मी खाते पास्ता. आम्ही अ, काय सकाळी दुपारी काय खाल्लं? मिसळ. मिसळ तर खाल्लं, त्यात ते राहिलेले एक दोन पाव ते पण खाल्ले आणि तरी भूक लागलेली म्हणून परत केलेलं आहे पास्ता. ई! पडलं माझं पास्ता. आणि इथे आम्ही भारतीचे ब्लॉग बघतो. तुम्ही पण बघता का भारतीचे ब्लॉग?
भारती कुठली लंबोची
<laughs> एल ओ एल.
लोएल.
तुझं का प्रमोशन करतोय तो? तो पहिले पहले से ही प्रमोटेड आहे. एनिवेज, आता मी खातो आणि मग क्लासमध्ये जातो सगळं आवरायला.
आवरायला सगळं तसंच ठेवलंय, सगळं तसंच ठेवून आलो आम्ही.
टायर्ड टायर्ड,
आता आवरायचं पण आहे आणि मग झाडू पोछा भी करणार.
भूक लागली, खातो. कुठे झूम कर ना.
फक, आग लागली भाई साहब, किती आग लागली आहे बाबा.
मी फर्स्ट टाइम बघतोय.
First time bro.
फायर ब्रिगेडची गाडी आली.
काय
एक तर तिकडे चढण आहे भाई.
हा ना, आग लागली ना.
आग लागली तिथे पुढे.
काय ते गेली पण.
गेली.
हा.
गेली कशी? आवाज आवाज येणार पागल.
खाली विजली असेल. हा, मग आतमध्ये गेले असतील अजून.
इथून आहे वाटतं, इथे वाटतं.
danger.
काय झालं?
कुठे लागले नक्की?
इथे डीपीच्या तिकडे लागलेली.
कुठे?
अच्छा, इकडे इकडे लागलेली वाटतं, तिकडे लागलेली. Hey guys, so welcome back. आज आहे दुसरा दिवस आणि आता मॉर्निंग म्हणजे माझी मॉर्निंग खूप लेट झालेली आहे आणि त्याच्यामुळे मी डिरेक्टली आज म्हणजे नारळ पाणी वगैरे प्यायलेली आणि त्याच्यानंतर directly I am eating chicken. Oh my God, chicken after long time, कारण की नॉनव्हेज म्हणजे बनवतच नव्हती मम्मी. का नव्हती मम्मी माहिती मला आठवत नाही आहे. सो चिकन नव्हती बनवत आणि आता बनवलेलं आहे आज. आणि आता हा टेडी कसं झोपला बरोबर, सॅड. एनिवेज, सो आता मी हे जेवण फिनिश करते आणि मग भेटू, कारण की कालची जी साडी होती ती खूप सुंदर होती आणि त्याच्यावर शूट पण खूप छान झालं, तुम्ही बघितलं असेल. ताईचा ब्लाऊज, सोनलचा मेकअप आणि मी मॉडेल. सो खूप सुंदर झालं आणि रील्स पण पोस्ट केलं, जर बघितलं नसेल तर जाऊन बघा मिस चव्हाणच्या इंस्टाग्राम I डीला. आणि आता मी मस्त जेवते, परत एकदा साडी शूट आहे, मग मी थोडं रेडी होऊन घेते आणि मग भेटू. आणि ट्रेन आलेली आहे. झेप्टो कॅफे ना एवढा म्हणजे ट्रेंडिंगला आलाय, लाईक इन्स्टा आणि यूट्यूबवरती नुसतं ट्रेंडिंग आहे झेप्टो कॅफे, झेप्टो कॅफे. आणि त्याच्यामुळे झेप्टोमुळे मला असं वाटतं माझे व्हिडिओज बघूनच नंतर ट्रेंड आलाय आणि एवढ्या लोकांचं व्हायरल म्हणजे चाललंय तेच तेच ट्रेंड की तो आउट ऑफ स्टॉक चाललाय, म्हणजे काहीच तिथे प्रोडक्ट्स अवेलेबल नाही. आणि तसंच आता नवीन हे ब्लिंकिट ओपन झालं आहे. सो I decided की चला हे पण सेम आहे, सेवन मिनिट्समध्ये डिलिव्हरी. सो मी म्हटलं की ह्याच्यामधून आपण काही मागूया. सो मी आज ह्याच्यामधून मागवलं आहेत काही गोष्टी, माझे स्नॅक्स वगैरे. आणि खास मी चिटोस, हे लहानपणी चिटोस चिटोसच बोलतात ना, खूप ट्रेंडला असायचं आणि त्याच्यामुळे मी हे चिटोस मागवलं. पण चिटोसचे बॉल्स असायचे.
लहानपणी होतं.
हां, मी तर लहान होते तेव्हा.
हे बघा, डायरेक्ट एवढं खाली.
फॉर्टी रुपीजचा पॅकेट आणि अर्धा पूर्ण रिकामी. हवा देतात वेफर्समध्ये.
मी खाली
एवढं. आणि हे बघा, आहेच नाही है किधर.
हवा.
म्हणून ते सात मिनिटात येतं, काहीच नसतं म्हणून.
तू असं पण नॉर्मली दुकानात घेतलं तरी हेच भेटणार आहे ना, थोडी वेगळं देतात हे लोक पॅकेजिंग करून. तर असा प्रकार आहे या वेफर्स लेजमध्ये. तरी आपल्याला खायचंच असतं, कारण की टाइमपास करायला खायला काय दुसरं ऑप्शन नाही.
एवढंच मी बाहेरून आणत होती, ते आता तुम्ही घरात मागवताय, नाही तर मी घेऊन यायची पहिला विकतच बाहेरून मार्केटमधून.
मग तेच तर, आता काय घरी बसल्या बसल्या येतं तर कशाला सांगू तुला,
मी कशाला वजं घेऊन येऊ?
म्हणूनच ते येतं. चला आता मी थोडा रेस्ट करते. आणि आम्ही आलेलो आहोत क्लासमध्ये. माझी एक बाईट व्हिडिओ करायची होती, ती मी केलेली आहे, कारण की मला नऊ तारखेला बोलवलेलं आहे गेस्ट म्हणून. हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे लाडक्या बहिणीचा असं करून आहे, सेक्टर एक ऐरोलीला. सो भेटूया नऊ मार्चला सायंकाळी सहा वाजता. सो तेव्हा तर भेटूच. आणि आत्ता त्याच्यासाठी मी बाईट व्हिडिओ करायला आलेली आणि त्याचसोबत मला जी साडी रिसीव्ह झाली आहे, वेट मी तुम्हाला दाखवते. सुंदर साडी आहे आणि I guess मी नऊ मार्चला तीच साडी वेअर करणार आहे. सो let's see. मला मम्मीकडून तो ब्लाऊज स्टिच करायचा आणि खूप दिवसानंतर सोनल इथे मेकअप करायला बसलेली आहे. काय बोलशील, कसं वाटतंय?
खूप दिवसानंतर खूप भारी वाटतंय. तरी पण अजून पूर्ण स्किन क्लिअर झाल्यावर अजून मज्जा येईल मला मेकअप करायला.
सो आता ती रील्स करणार आहे. सो लवकरच सोनल चव्हाणच्या इन्स्टावरती तुम्हाला नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. काय एक्सायटेड आहात का? खूप खूप दिवसानंतर सोनल रील्स बनवते आणि तिला बोलतातच सगळे.
Let's see कसं होतं. सवय पण गेली आहे रील्स बनवायची.
हां, ॲक्च्युली असं होतं, ब्रेक पडला की होतं confuse. But yeah, looking nice, pretty. Makeup केल्यावर जरा छान वाटतं ना, आतून एक वेगळीच एनर्जी आणि कॉन्फिडन्स येतो.
एनर्जी येते, कॉन्फिडन्स येतो, पॉझिटिव्हिटी येते.
आणि इथे कॉलर माईक जो मी ऑन नाही केला आहे, मी विदाऊट माईकच बोलते, अजून ऑन नाही केलं. मी बाईट द्यायला लावलेला कॉलर माईक. एनिवेज, उद्या लवकरच तुम्हाला होम टूर पण भेटणार आहे. So stay tuned. Next vlog आपला होम टूर असणार आहे. मीच खूप एक्सायटेड आहे सो होम टूर द्यायला.
येस, आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
फायनली होम टूर दिल्यानंतर आम्ही आमच्या प्लेसेसवर रील्स बनवू शकतो.
येस, रील्स बनवू शकतो आम्ही, त्यासाठी वेट करत होतो.
वेट करतोय म्हणून रील्स आम्ही नव्हतो बनवत घरी, कारण की आता सगळे each and every corner is beautiful to shoot. आणि तेच आता वाट बघतो आम्ही. होम टूर झाला की लगेच रील्स येतील. आणि आता चला, सोनल माझी आता व्हिडिओ घेईल पहिले. गाईज, ही आहे ती साडी, खूप सुंदर आहे. मी खूप एक्सायटेड आहे कारण की ब्लॅक कलर आहे, मला ब्लॅक कलर खूप जास्त आवडतो. आणि special sari, black colour with this maroon border, pallu असा आहे आणि भरलेली आहे पूर्ण. यामध्ये कलर ऑप्शन्स पण आहेत. काय बोललेले नाव मी इन्स्टा आयडीचं?
शिव सविता शिवशाही पैठणी पैठणी शिवशाही पैठणी यांचे भरपूर इंस्टाग्राम पेजेस आहेत. सो वेगवेगळे पेजेसमधून मला वेगवेगळ्या साड्या रिसीव्ह झालेल्या आहेत आणि हा साडीचा ब्लाऊज पीस आहे. सो मम्मी शिवणार आहे. सो let see कसं शिवणार आहे. मी तर बोलली आहे तिला की मला असं you know स्लीवलेसवाला पाहिजे थोडासा आणि छान सुंदर वाटेल साडी नेसल्यावर ना नवांशला. तुम्हाला आवडली का कमेंट करा आणि नेसल्यावर कॉमे कॉमेंट्स द्या, कॉम्प्लिमेंट द्या, असं नका देऊ. आता चला मी चालली आहे, थोडं मी माईक फ्लेक्स करते because खूप न्यू न्यू <laughs> मजा येते असं बोलायला.
मला उशीर होतो.
हां, सॉरी सॉरी. चलो बाय गाईज, भेटूया.
टीस करतेस मला टीस करतेस, कशी का करतेस, तुला बघताच वाढतोय टेम्परेचर.
ॲज युजल Sonal ब्लॉग करायला विसरली. ती मस्त रेडी वगैरे झालेली. आता तिचे रील्स तुम्ही डायरेक्ट इन्स्टावरच बघा. एवढं मी सांगून तिला आली, तुम्ही पण बघितलंच. याच गोष्टीमुळे मी तिला सांगत असते ना, ओरडत असते. सगळ्यांना वाटतं मी ओरडते बोलते, पण असं नाही. ती थोडीशी गजनी आहे ह्या गोष्टीत, म्हणून मला तिला सारखं सांगावं लागतं. बट स्टील ती विसरली, कारण की मी नव्हती तेव्हा. एनिवेज, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करून सांगा कसा वाटलेला माझा साऊथ इंडियन लुक आणि सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्सला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
सांगितलं.